चला जाणून घेणार आहोत राज्यातल्या घडामोडी, अगदी झटपट सुरुवात करूया. राज्य सरकार वेळकाढूपणा करत मराठ्यांची फसवणूक करत आहे, आम्ही तरी किती दिवस वाट पाहणार असा संतप्त सवाल manoj jarange पाटलांनी विचारलाय. आंतरवाली सराटीनंतर आता मुंबईत धडकायचं आहे असं म्हणत वीस जानेवारीपासून मुंबईत मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण करण्याची मोठी घोषणा manoj jarange यांनी केली आहे. मुंबईत एकोणीस जानेवारीपर्यंत कलम एकशे चव्वेचाळीस लागू आहे आणि त्यामुळे आपण वीस जानेवारीला जाऊ असं जरांगे पाटील म्हणाले. सरकारने शहाणपणाची भूमिका घ्यावी. एकट्या भुजबळांचं ऐकून जर तुम्ही आमच्या विरोधात भूमिका घेणार असाल तर आरक्षणामध्ये आडकाठी करणार असाल तर शहाणे व्हा असं manoj jarange पाटलांनी म्हटलंय. मराठा समाजाला तात्काळ ठेवू नका, नाहीतर शांततेत तुमचा सुपडा साफ केला जाईल, तुमचं राजकीय अस्तित्व संपवलं जाईल, पुढचं आंदोलन तुम्हाला शंभर टक्के जड जाणार असा इशाराही त्यांनी सरकारला दिलाय. मी मॅनेज होत नाही हाच सरकारचा प्रॉब्लेम आहे अशा शब्दात manoj jarange सरकारवर निशाणा साधला. मराठा समाज आणि माझं नातं हे माय लेकाचं आहे, मराठा समाजाच्या पुढच्या पिढीला आरक्षण मिळवून देणारच असं जरांगेंनी म्हटलंय. मराठा समाज आतापर्यंत शांत आहे पण सरकारने झोपू नये असं manoj jarange पाटलांनी इशारा सभेत म्हटलं. तर येवल्याचं येडपट माझी शाळा काढत आहे, त्यांना मंत्री कुणी केलं असा सवाल करत जरांगेंनी मंत्री छगन भुजबळांवर घणाघाती टीका केली.
कसले कसले मंत्री गेले ते?
मनोज जरांगेंचं अर्थभाषण भाषणाचा अर्थ फक्त माझ्यावर होता आणि माझ्यावर काही बोललं तर जरांगेंचं भाषण कसं होणार अशा शब्दात मंत्री छगन भुजबळांनी मनोज जरांगेंवर निशाणा साधलाय. जरांगेंच्या जन्माआधीपासून मी राजकारणात आहे, त्यामुळे अशा कोल्हेकुईला मी दाद देत नाही असं भुजबळांनी म्हटलं. मराठा आरक्षण प्रकरणी राज्य सरकारला सर्वोच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिला. सर्वोच्च न्यायालयाने क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली असून येत्या चोवीस जानेवारीला त्यावर सुनावणी होणार आहे. मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणाचं काम गोखले इन्स्टिट्यूटला देण्यास मनसेनं कडाडून विरोध केला. या संस्थेला सर्वेक्षणाचं काम दिलं तर ते पारदर्शी नसेल असं फडणवीस म्हणतील, तसाच अहवाल गोखले इन्स्टिट्यूट देईल असं मनसेनं म्हटलं. बीडमधील इशारा सभेआधी आमदार बच्चू कडू आणि मुख्यमंत्र्यांचे विश्वासू सहकारी मंगेश चिवटे यांनी manoj jarange यांची भेट घेतली. सरकारचा प्रतिनिधी म्हणून नव्हे तर एक आंदोलक म्हणून आल्याचं वक्तव्य बच्चू कडूंनी केलं. सगळे सोयरे या शब्दावर चर्चा झाल्याची माहिती त्यांनी दिली. सरकारला नियमांमध्ये आणि कायद्याच्या चौकटीमध्ये बसेल अशाच गोष्टी कराव्या लागत असतात, त्यामुळे टिकेल असं आरक्षण देण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का लावणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. बीडमध्ये मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या मधुकर खंडेराव यांच्या कुटुंबाचं जरांगे पाटलांनी भेट घेऊन सांत्वन केलंय. सुसाईड नोटमध्ये जरांगे पाटील यांनी माझ्या कुटुंबाची भेट घ्यावी असं देखील लिहिलं असल्यानं जरांगेंनी कुटुंबाची भेट घेतली. सरकार जरांगे पाटलांची दिशाभूल करत आहे, त्यांच्या मागण्या पूर्ण करत नाहीये असा आरोप अंबादास दानवेंनी सरकारवर केला. आरक्षण दोनच पद्धतीने मिळू शकतं, त्यामुळे संसदेत कायदा यायला हवा आणि मराठा समाजाला आरक्षण मिळायला हवं अशी मागणी त्यांनी केली.
मराठा समाजाने जरांगे पाटील यांना झुलवायचं काम सध्याचे शिंदे सरकार करत असल्याची टीका विनायक राऊत यांनी केली आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये ठोस पावलं न उचलता या हा समाजाला भरकटवण्या भरकटवण्याचा प्रयत्न प्रयत्न सध्याचं सरकार करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. सुनील केदार यांना शिक्षा देण्याचा निर्णय खालच्या कोर्टानं घेतलाय, मात्र केदार यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलं. महाविकास आघाडीतील जागा वाटपाबाबत आमची एकोणतीस डिसेंबरला दिल्लीत बैठक आहे अशी माहिती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली. तर जागा वाटपाबाबत संजय राऊत यांना बोलायची सवय, पण मला संजय राऊतवर बोलायचं नाही असं पटोले म्हणाले. शरद पवार राष्ट्रवादीचं देशाचं नेतृत्व करतात, मात्र राष्ट्रवादी पक्ष कोणाचा हे निवडणूक आयोग ठरवेल असं खोचक वक्तव्य महिला व आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलं. हे प्रकरण निवडणूक आयोगाकडे आहे आणि त्यामुळे यावर अधिक भाष्य चुकीचं ठरेल असंही तटकरेंनी म्हटलंय. पिंपरी चिंचवडमध्ये होणाऱ्या शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं दिमाखदार आयोजन करा अशा सूचना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिल्या. तर या संमेलनासाठी शासन आणि महापालिकेकडून सहकार्य केलं जाईल असंही उदय सामंत म्हणाले. हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांना परदेशातून धमकीचा फोन आल्याची माहिती मिळते. सव्वीस जानेवारी रोजी देशात मोठा स्फोट करणार असल्याची धमकी देण्यात आली आहे. चौदा डिसेंबर रोजी रात्री हेमंत पाटील यांना फोन आला होता आणि त्यानंतर पाटील यांनी राष्ट्रपती, पंतप्रधान, लोकसभा अध्यक्ष, केंद्रीय गृहमंत्री आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून माहिती दिली आहे. हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांना परदेशातून धमकीचा फोन आल्याची माहिती समोर आल्यानंतर त्यांच्या नांदेड इथल्या निवासस्थानी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. नांदेड शहरातील तिरोडा नाका भागात खासदार हेमंत पाटील यांचं निवासस्थान आहे. इथं त्यांचं कुटुंबीय वास्तव्यास असून तगडा बंदोबस्त लावण्यात आला. सध्या राजकारणात कोण कुठं जाईल याचा काही नेम नाही. अनेकांना महायुतीत यायचंय. अशोक चव्हाणांना भाजपमध्ये जायचं असेल तर त्यांच्या पक्ष नेतृत्वानं विचार करावा असं वक्तव्य धर्मराव बाबा आत्राम यांनी केलंय. मंत्री हसन मुश्रीफांनी जितेंद्र आव्हाडांवर एकेरी शब्दात हल्लाबोल केला. जितेंद्र आव्हाडांना पक्षच पक्षात कुणीच विचारत नाही, एकाकी पडल्यामुळं ते भ्रमिष्ठ झालेत असं म्हणत यालाच सगळं कळतं का असा सवालही त्यांनी केला. लातूरमधील औसा मतदारसंघाला पहिल्यांदाच अकराशे कोटींचा निधी मिळाला. आमदार अभिमन्यू पवार यांनी याबाबत माहिती दिली. नांदेड जिल्ह्यात गेल्या जुलै ऑगस्ट महिन्यातील अतिवृष्टी आणि त्यानंतर झालेल्या अवकाळी पावसामुळे भाजीपाल्याचं मोठं नुकसान झालं. परिणामी भाजीपाल्याची आवक घटली असून भाजीपाल्याच्या दरात वाढ झाली आहे. पुण्याच्या दौंड तालुक्यातील जिरेगाव परिसरात पाणी टंचाई जाणवू लागली आहे. तलावातील पाण्याच्या पातळीनं तळ गाठल्यामुळे ऐन हिवाळ्यात पाणी टंचाईच्या झळा सहन कराव्या लागतात. जिरे गावातील ग्रामस्थांना वापरण्यासाठी पाणी नसल्यानं तलावामध्ये पाण्याचं आवर्तन सोडण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते.
बुलढाण्यात भाजपच्या वतीनं राष्ट्रीय किसान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी थेट शेतात बांधावर जाऊन शेतकऱ्यांना शाल पुष्पहार घालून पेढे भरून त्यांचा सत्कार करण्यात आला. यंदाच्या वर्षी सरासरी एवढाही पाऊस न पडल्यानं नाशिक जिल्ह्यातील पंधरापैकी जवळपास अकरा तालुक्यांमध्ये भूजल पातळीत लक्षणीय घट झाली आहे. डिसेंबरमध्येच पाणी टंचाई निर्माण झाल्यानं भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. यंदा पावसानं सरासरीही न गाठल्यामुळे नाशिक जिल्ह्यातील पंधरापैकी अकरा तालुक्यांमध्ये भूजल पातळीत लक्षणीय घट झाली आणि त्यामुळे गावखेड्यापासून शहरापर्यंत पाणी टंचाईचं संकट घोंगावत आहे. बुलढाण्यात अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतीची पाहणी करणाऱ्या विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांकडून प्रत्येकी दोनशे ते पाचशे रुपयांची वसुली केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. तर शेतकऱ्यांनीही कंपनीच्या कर्मचाऱ्यांना धारेवर धरत त्यांच्याकडून वसूल केलेले पैसे परत देण्यास भाग पाडलं. बावन्न वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अहमदनगर जिल्ह्यातील निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्यातून दुष्काळग्रस्त भागाला पाणी सोडण्यात आलं. मात्र अकोले तालुक्यातून जाणाऱ्या कालव्याला गळती असल्यानं अनेक शेतकऱ्यांच्या शेतात आणि घरात पाणी गेल्यानं मोठं नुकसान झालं. दापोलीतील समुद्रकिनारे पर्यटकांनी गजबजले आहेत. अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलिसांची किनारा परिसरात करडी नजर आहे. पंचवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबरपर्यंत दापोलीतील पर्यटन स्थळांवर कडेकोट बंदोबस्त असणार आहे. कोकणातील पर्यटन स्थळं पर्यटकांनी गजबजून गेलेली आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात स्वच्छ आणि लांब समुद्रकिनारा म्हणून ओळख असलेल्या गुहागरमध्ये तर आत्तापासूनच हॉटेल्स फुल झालेत. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नववर्षाचं स्वागत करण्यासाठी कोकणातील किनारपट्टीवर मोठ्या संख्येनं पर्यटक दाखल झालेत. कोकणातील समुद्र पर्यटकांनी फुलून गेलेत. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटबाबत सरकार सतर्क असून आरोग्य यंत्रणेला देखील सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्यात आणि यामध्ये घाबरण्यासारखं काही कारण नसलं तरी हा व्हेरियंट वेगानं पसरू नये यासाठी नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन मंत्री गिरीश महाजन यांनी केलं. लातूर जिल्ह्यातल्या औसा शहरातील अतिक्रमणावर प्रशासनानं कारवाई केली आहे. तहसील कार्यालयासमोर गेल्या अनेक वर्षांपासून शासकीय जागेवर हे अतिक्रमण करण्यात आलं होतं. अखेर प्रशासनानं बुलडोझर फिरवत शासकीय जागा अतिक्रमण मुक्त केली. जे एन वन व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर अक्कलकोट इथल्या स्वामी समर्थ महाराज मंदिरात सतर्कता बाळगली जाते. वटवृक्ष स्वामी महाराज मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे यांनी मंदिरात येणाऱ्या भाविकांना मास्कचं वाटप केलं. राज्यात कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचा धोका लक्षात घेता आरोग्य मंत्रालयाची नुकतीच बैठक पार पडली. अमरावतीत देखील खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हा सामान्य रुग्णालयात पंधरा बेडचा वॉर्ड तयार करण्यात आला आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात कोविड तपासणी वाढवली असल्याची माहिती शल्यचिकित्सकांनी दिली आहे. स्वातंत्र्याला शहात्तर वर्ष उलटूनही वाशिमच्या सोनाटी गावात जाण्यास रस्ता नसल्यानं ग्रामस्थांचे प्रचंड हाल होत आहेत. गोहो गावमधील शेतक शाळकरी विद्यार्थ्यांना नदीपात्रातून धोकादायक पद्धतीने प्रवास करावा लागतोय. रस्त्यांअभावी वृद्ध, महिला आणि रुग्णांचे हाल होत आहेत. नांदेड शहरातील नंदगिरी किल्ला अनेक वर्षांपासून दुर्लक्षित होता. मात्र गडप्रेमी पोलीस अधीक्षक सूरज गुरव यांनी पुढाकार घेत किल्ल्याला गतवैभव प्राप्त करून दिले. किल्ल्यातील झाडे झुडपं, कचरा, माती साफ करण्यात आली असून या किल्ल्याची ओळख व्हावी यासाठी पोलीस दलाकडून किल्ल्यावर शस्त्र प्रदर्शन आयोजित करण्यात आलं.
वैकुंठ एकादशीच्या निमित्तानं विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पंढरपुरात लाखो भाविक दाखल झालेत. दरम्यान कोरोनाच्या जे एन वन या नव्या व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर प्रशासन अलर्ट मोडवरती आलं असून भाविकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येतं. नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा पंचायत समितीच्या योजनांच्या लाभांसाठी हस्तकांकडून पैशाची मागणी केल्याचा आरोप स्थायी समितीच्या बैठकीत सदस्यांनी केला. यावेळी विरोधी सदस्यांनी अधिकाऱ्यांच्या मनमर्जी कारभारावरून प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलं. यवतमाळ शहरात बेशिस्त वाहतुकीमुळे अपघातांच्या प्रमाणात वाढ झाली आणि त्यामुळे वाहतूक पोलीस स्वतः रस्त्यावर उतरून कामाला लागलेत. यावेळी बेशिस्तपणे गाड्या चालवणाऱ्यांवर आणि नियम मोडणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय घाटी वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात आवश्यक असलेल्या शहात्तर परिचारिकांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि त्यापैकी तीस परिचारिका कर्तव्यावर रुजू झाल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिली आहे. नांदगाव पेठ एम I D सीमध्ये घातक केमिकल्सचा कारखाना मागील दोन वर्षांपासून विनापरवाना सुरू आहे आणि या कारखान्यातील घातक केमिकलमुळे कर्मचाऱ्यांचे चेहरे देखील विद्रूप व्हायला लागलेत आणि या कर्मचाऱ्याची माहि-, कारखान्याची माहिती अधिकाऱ्यांनाही नसल्यानं अमरावती एम I D सीचा कारभार हा राम भरोसे चालतो की काय अशी शंका आता यायला लागली आहे. छत्रपती संभाजीनगरमधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या जवळपास अडोतीस हजार विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड नसल्याची माहिती उघडकीस आली आहे. या विद्यार्थ्यांना आधार कार्ड विना कोणत्याही सुविधा मिळत नाहीत. परिणामी या योजनेमुळे आधार कार्ड नसलेल्या आणि आधार प्रमाणीकरण नसलेल्या विद्यार्थ्यांबाबत शिक्षकांवर कारवाई होणार का हा प्रश्न उपस्थित झाला आहे. जरांगे पाटलांची मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आज बीडमध्ये जाहीर सभा जी ती पार पडलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक वळवण्यात आली. वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी प्रशासन विशेष खबरदारी घेत आहे. बेलापूर ठाणे महा-, मार्गावर प्रचंड मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. तुर्भे इथे उड्डाणपुलाचं काम सुरू असल्यानं वाहतुकीस अडथळे निर्माण होत आहेत आणि त्यामुळे जवळपास सात ते आठ किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. नाताळच्या सुट्ट्यांमुळे पर्यटक मोठ्या संख्येनं लोणावळ्यात दाखल झालेत आणि त्यामुळे जुन्या पुणे मुंबई महामार्गावर लोणावळ्यातील मुख्य चौकात मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. नाताळ आणि एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर कोकणातले समुद्रकिनारे पर्यटकांनी गजबजू लागलेत. रत्नागिरीमधील गणपतीपुळे समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. नाताळ आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी पर्यटक कोकणात आलेत. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पर्यटक मुंबई पुण्याहून कोकणाकडे निघालेत. त्यामुळे भरणे नाका खेड ते दापोली या मार्गावर वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर सुट्ट्यांनिमित्त फिरायला जाणाऱ्या पर्यटकांमुळे चांगलीच वाहतूक कोंडी झाली. ही कोंडी फोडण्यासाठी पुण्याकडून मुंबईकडे जाणाऱ्या लेनवरील वाहतूक पंधरा पंधरा मिनिटांसाठी थांबून त्या लेनवरून पुण्याकडे जाणारी वाहतूक सोडण्यात येते. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर उद्या जमाव जमण्याची शक्यता असल्यानं कंधार पोलिसांनी कंधार आगार प्रमुखांना चोवीस तारखेला बस बंद करण्याचे पत्राद्वारे आदेश दिले. मात्र थोड्या वेळात पुन्हा बस सेवा सुरळीत ठेवण्याचं पत्र पाठवल्यानं पोलिसांच्या भूमिकेबद्दल गोंधळ झाल्याची चर्चा आहे.
सलग तीन दिवस सुट्ट्या आल्यानं नागरिक नाताळ आणि नववर्षाच्या सेलिब्रेशनसाठी बाहेर पडलेत. साताऱ्यातील खंबाटकी घाटात साताऱ्याच्या दिशेनं जाताना आठ ते दहा किलोमीटरच्या लांबच लांब रांगा लागल्याचं प्रवाशांना लागल्यानं प्रवाशांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. मुंबई नाशिक महामार्गावर वाशिंद आणि भिवंडी इथल्या सावध नाका इथे वाहनांच्या दोन ते तीन किलोमीटरच्या लांबच लांब रांगा लागल्यात. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्यानं प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. उजनी कालव्यातील आवर्तन लांबवण्यामुळे उजनीतील सत्तेचाळीस टक्के पाणी केवळ नव्वद दिवसातच संपलं आणि त्यामुळे उजनी कालव्याचं चालू आवर्तन तात्काळ बंद करण्यात यावं या मागणीसाठी उजनी धरणावर युवा सेनेनं बोंबाबोंब आंदोलन केलंय. वर्ध्यातील उद्धव ठाकरेंच्या समर्थकांनी निष्ठा यात्रा काढली आहे. वर्ध्याच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून या यात्रेला सुरुवात झाली असून आठशे चौतीस किलोमीटर अंतर पार करत ही यात्रा मुंबईतील मातोश्रीवर पोहोचणार आहे. मुंबईच्या बोरिवली रेल्वे स्थानकातून दोन महिन्यांच्या मुलाची चोरी केल्याप्रकरणी रेल्वे जी आर पी पोलिसांनी तीन जणांना अटक केली आहे. सतरा डिसेंबरच्या मध्यरात्री महिला झोपलेली असताना बाळाला घेऊन आरोपी पसार झाले. पोलिसांनी अथक प्रयत्नांनी बाळाची सुटका केली. नागपुरात वाहतूक पोलिसांचा लाच घेतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. पोलीस बूथच्या आड दोन पोलीस कर्मचारी उभे असताना एका एक तरुण त्याच्या खिशात काहीतरी ठेवतानाचा व्हिडिओ शूट करण्यात आला. नागपूरच्या संविधान चौकातील व्हिडिओ असल्याची माहिती समोर आली. मुंबई गोवा महामार्गावर भरणे नाका ठिकाणी एक कंटेनर उलटल्यानं अपघात झाला. या अपघातामध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणारी वाहतूक एका लेनने सुरू होती. वाहनांच्या अपघातामुळे पुलाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. मुंबई गोवा महामार्गावर भोस्ते घाटात केमिकल पावडरची वाहतूक करणारा ट्रक उलटला. या अपघातात सुदैवानं जीवितहानी झालेली नाही. महामार्गाच्या बाजूला कुठल्याही प्रकारचं संरक्षण कठडे अथवा लोखंडी रेलिंग नसल्यामुळे अपघातांच्या प्रमाणात वाढ होते. विधानभवनसमोर मंगळवारी एका शेतकऱ्यानं कीटकनाशक प्राशन करत आत्महत्येचा प्रयत्न केला होता आणि याच शेतकऱ्याची मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून आमदार आशिष जयस्वाल यांनी भेट घेतली. भेटीदरम्यान त्यांनी शेतकऱ्याचा आणि मुख्यमंत्र्यांचा फोनवरून संवाद साधून आणला आणि शेतकऱ्याला मुख्यमंत्र्यांनी मदतीचं आश्वासन दिलं. वारंवार अपघात टाळण्यासाठी प्रशासनाकडून वेगवेगळ्या उपाययोजना करण्यात येत आहेत, परंतु खरंच प्रवाशांचा जीव सुरक्षित आहे का असा सवाल आता उपस्थित झाला आहे. माणगाव ते महाड या मार्गावर प्रवासादरम्यान बस चालक खुशाल प्रवाशांना जीव धोक्यात घालून मोबाईलवर व्यस्त होता. याचा व्हिडिओ न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागला. बुलढाणा शेतीच्या वादातून अवैध सावकाराच्या सांगण्यावरून पाच जणांच्या टोळक्यानं मूळ शेती मालकाला बेदम मारहाण केली. जखमीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, परंतु न्यायासाठी जखमीच्या पत्नीनं मुलांसह जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली. वेरूळ घृष्णेश्वर मंदिर परिसरात मध्यरात्री दोन ट्रक्सचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही ट्रक पलटी झाल्यानं आजूबाजूला असलेल्या सहा कारचा मात्र चुराडा झाला. गाड्यांमध्ये असलेल्या नागरिकांना दुखापत झाल्यानं त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
जळगावात रस्त्यावर जागोजागी खड्डे असल्यानं खड्डे चुकवण्याच्या नादात एसटी चालकाचा ताबा सुटला. नियंत्रण सुटल्यानं बस थेट सुतगिरणीच्या गेटमध्ये शिरली. बसमधील बसवरील नियंत्रण पुन्हा मिळाल्यानं मोठा अनर्थ टळला. बस धडकल्यानं एसटीचं नुकसान झालं. लोणावळा पोलीस हद्दीत असणाऱ्या वडगाव मावळ इथे अवैधरित्या जुगार आणि मटक्याच्या अड्ड्यावर पोलीस अधिकाऱ्यांनी कारवाई केली आणि या कारवाईत जवळपास एकाहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याचसह पोलिसांनी सहा जणांना ताब्यात घेतलं. पुण्याच्या शिरूर तालुक्यातील शंभरपेक्षा अधिक नागरिकांची फसवणूक करून पळून गेलेल्या सोनाराला पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून पंचावन्न लाखांसह एक्क्याण्णव तोळ्याचे दागिनेही जप्त करण्यात आले. शेंदुर्जन गावातील प्रेमी युगलांनी एका झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्या करणारा मुलगा हा बावीस वर्षांचा असून मुलगी चौदा वर्षांची होती. हे दोघेही गेल्या चार दिवसांपासून गायब होते. येवल्या शेतमजुरांना घेऊन जाणारा पिकअप उलटला आणि या अपघातात चालकासह काही मजूरही जखमी झाले असून तिघांची प्रकृती गंभीर आहे. सर्व जखमींवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर इथे पोलिसांची रंगीत तालीम झाली. हिंसक आंदोलन किंवा अनुचित प्रकार घडला तर जमावाला कशा प्रकारे पांगवायचं याची प्रात्यक्षिकं करण्यात आली. अयोध्येमधील राम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं नेवासा शहरात आलेल्या अक्षता कलशाची शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेचं श्रीराम भक्तांनी जल्लोषात स्वागत केलं. यावेळी नेवासा नगरी जय श्रीरामच्या जयघोषांनी दुमदुमून गेली होती. नागपुरात गीता जयंती महोत्सवाच्या निमित्तानं नागपूरमध्ये सामूहिक गीता पठणाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी वेगवेगळ्या शाळेच्या दहा हजार विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेऊन गीतेच्या दोन अध्यायांचं पठण केलं. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा दिवस जसजसा जवळ येऊ लागलाय तसतसं रामभक्त रामाप्रती आपली भक्ती दाखवण्यासाठी वेगवेगळ्या मार्गांचा अवलंब करतात. नंदुरबारमधील हिंदू रामभक्तांनी तब्बल सव्वा दोन कोटी वेळा रामनामाचं लिखाण केलं आणि या पुस्तिका ते अयोध्येतील रामाच्या चरणी अर्पण करणार आहेत. या उपक्रमात वयोवृद्धांसह तरुणांनीही सहभाग घेतला. आणि यानंतर या बुलेटिनमध्ये इथे थांबणार आहोत, पण जाता जाता आपण जाणून घेऊयात manoj jarange patil यांनी वीस जानेवारीपासून मुंबईच्या आझाद मैदानात आमरण उपोषणाला बसणार असल्याची घोषणा केली आणि याच विषयावरील एक खास रिपोर्ट आपण पाहणार आहोत थोड्याच वेळात, फक्त न्यूज एटीन लोकमतवर.